राजे आज तुम्ही हवे आहात. किती होत आहेत अत्याचार, दिल्ली, कोपर्डी, मणिपूर, वाढतच चालली आहे ही यादी. या नराधमांना संपवण्यासाठी परस्त्रीला माते समान मानणारी संस्कृती परत सजवण्यासाठी राजे आज तुम्ही हवे आहात. राजे, तुमच्या नावाचा वापर केला जातोय समाजात फूट पाडण्यासाठी, प्राणप्रिय भगव्याच्या नावाखाली आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी, या राजकारण्यांना अक्कल शिकवण्यासाठी राजे आज तुम्ही हवे आहात. राजे, तुमच्या काळातील बर बळीराजा होता सुखी, आज सारे अलबेल असूनही हा जगाचा पोशिंदा आहे दुखी. या बळीराजाला वाचवण्यासाठी राजा आज तुम्ही हवे आहात. राजे, अजूनही आम्ही नाही समजलो की तुमचे जीव की प्राण असणारे किल्ले आम्ही नाही वाचवू शकलो. आम्हाला फक्त तुमचा पुतळा बनवून वर्ल्ड रेकॉर्ड बनवायचा आहे. आमचे कान धरून वाटेवर परत आणण्यासाठी राजे आज तुम्ही हवे आहात. किती शिवजयंती आल्या आणि गेल्या, आम्ही तुमचे विचार अंगी बाणायचे सोडून फक्त तुमचे प्रदर्शनच मांडले. कर्ण कर्कश आवाजात नशेच्या धुंदीत शिवगर्जना देत आम्ही किती मोठे शिवभक्त आहोत हे जगाला जगाला ओरडून सांगू लागलो. राजे, आमची वाट जरूर चुकली, पण आम्हाला पुन्हा नव्याने तुमच्या विचारांची पेरणी करावयास तुमची साथ हवी आहे. त्यासाठी राजा आज तुम्ही हवे आहात, आज तुम्ही हवे आहात. लेखक पी एस आय कुमार जपकर.